विंचूर पोलीस ठाणे हद्दीतील भाग्यलक्ष्मी विहार परिसरात लावलेली दुचाकी चोरट्याने चोरी करून नेली असून ही सर्व चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे या संदर्भात विंचूर पोलीस स्थानकामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे पोलीस सीसीटीव्हीच्या आधारे तपास करत आहेत संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल क्रमांक एम एच पंधरा के डी सोळा बासष्ट ही पार्किंगमध्ये उभी दरम्यान दोन अज्ञात तरुण तिथे आले त्यांनी त्यांच्या जवळच्या बनावट चावीने काही गाड्यांचे लॉक खोलण्याचा प्रयत्न कर मात्र त्यांना यामध्ये यश मिळाले नाही परंतु पवार यांच्या गाडीचे लॉक खोलण्यात ते यशस्वी झाले त्यानंतर ते तरुण पार्किंग मधून गाडी घेऊन पसार झाले ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे दुचाकी चोरांनी ग्रामीण हत्ती उच्चांत मांडला असून या प्रकारामुळे वाहनचालक हैराण झाले आहे एकूणच नाशिक जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस प्रशासन अयशस्वी ठरत असल्याचे दिसत आहे गुन्हेगारांना पोलिसांचा दहा कुरला नसल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे लोकश्रण साठी विशेष प्रतिनिधी विंचू